नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
तिवसा तालुक्यातील भारवाडी येथे तीन दिवसीय हर घर तिरंगा ह्या शासनाने राबविलेल्या उपक्रमाच्या माध्यमातून संत सत्यदेव बाबा प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये तीन दिवस झेंडावंदन करण्यात आले व शाळेच्या विद्यार्थ्यांना घरोघरी झेंडा फडकविण्यात प्रेरित करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून हा उपक्रमाचा समारोपीय कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उंदरे लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव सन्माननीय पांडुरंगदादा उंदरे व संस्थेच्या सहसचिव चंद्रकला तायवाडे उपस्थित होते. विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच भक्तिपर गीते व स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देण्यात आला. प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री राजेश देवरे सर, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री निखिल गाडेकर सर व शाळेचे सल्लागार श्री आशिष तिवारी सर व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व अधीक्षक वर्ग यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या कार्यक्रम राबविण्यासाठी परिश्रम घेतले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा.